नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर आशा विजय कोकणे, संस्थापक अध्यक्षा, वेदांत बहुद्देशीय सामाजिक संस्था, अलिबाग, रायगड. यावर्षी द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनचा युवा महोत्सव 20 ते 25 डिसेंबर दरम्यान सुरू होत आहे. यात कला, क्रीडा, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक असे भव्य कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम होत असतात. अशा प्रकारचे कार्यक्रम सुरू ठेवल्याबद्दल द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष श्री महादेव घरत तसेच प्रसिद्धी प्रमुख मिलिंद खार पाटील सर यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते. तसेच मी सर्व नागरिकांना आवाहन करते की या महोत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा. धन्यवाद.